नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सुनंदा मानसीला रणजित सोबत बघून प्रचंड रागावते आणि ती जोरातच मानसी म्हणून ओरडते. तेव्हा मानसीचं लक्ष जातं की आपला हात रणजितच्या हातात आहे, त्यामुळे मात्र आता ती जोरातच हात काढून घेते आणि इतक्यातच ग्लास सगळं खाली पडतो, फुटतो आणि पाणी रणजितच्या शर्टवर सांडतं. त्यामुळे आता इकडे ती पुन्हा शर्ट पुसण्याचा प्रयत्न करते. तर आता अजूनच सुनंदा चिडते आणि तिला वाटेल तसं बोलते, मला आज कारण कळतं आहे की तू आता इथे का आहे. तेव्हा मानसी गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करते, परंतु सुनंदा काही ऐकून घेत नाही. दुसरीकडे मात्र मानसी रणजितला सांगत असते, तुम्ही सांगा ना काहीतरी, परंतु रणजित काही बोलण्याच्या आधीच मुद्दामून जास्त त्याला ठसका येतो आहे असं दाखवतो. इतक्यात रागातच आता सुनंदा तिथनं बाहेर पडते आणि दुसरीकडे मात्र आता रणजित खूप खुश होतो आणि इकडे मात्र आता गायत्री पण फारच खुश असते. दुसरीकडे मात्र आता मानसी तिचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करते, परंतु सुनंदा काही ऐकून घेत नाही. अगं माझा मुलगा चुकला मला माहिती आहे, सतत तो तुझी माफी मागायला पण आला, परंतु तुला काय पडलं आहे त्याचं आणि त्याचं उत्तर मला आज भेटतं आहे. तू त्याची लग्नाची बायको असून सुद्धा तू त्याच्याबरोबर कशी वागते आहे आणि तुझ्यामुळे आज माझ्या मुलाची नोकरी गेली. हे ऐकून मानसीला प्रचंड धक्का बसतो. तर त्यावर सुनंदा सांगू लागते की हो, काल तुला एकटे वाटू नये म्हणून तो सगळं काम सोडून तुला तिथे साथ देण्यासाठी आला होता, तुझ्यासोबत थांबायला आला होता आणि तेव्हा मात्र हे सगळं कळल्यामुळे त्याला कामावरनं काढून टाकण्यात आलं आहे. हे ऐकून मात्र आता मानसीला फार त्रास होतो. पुन्हा ती मावशी माझं ऐकून घ्या एकदा असं बोलल्यावर आता इकडे सुनंदाचा मानसीवर हात उचलला जातो आणि ती जोरातच ओरडते, सांगितलं ना एकदा मला यापुढे मानसी म्हणायचं नाही आणि इथून पुढे प्रभुनिवासमध्ये पाय सुद्धा ठेवायचा नाही. त्यानंतर रागातच सुनंदा बाहेर पडते, तिच्या मागोमाग मानसी पळत येते, मावशी मनातला गैरसमज दूर करा पण मला एवढी मोठी शिक्षा देऊ नका. परंतु आता सुनंदा खूप नाराज असते आणि ती म्हणते, मला तुझ्याशी एकही शब्द बोलायचा नाही, मी माझ्या मुलाला कसंही सांभाळेल, मी माझा जीव ओवाळून टाकेल, पण तुला कधीच आयुष्यात माफ करणार नाही असं म्हणत पुन्हा सुनंदा रडतच तिथून निघून जाते आणि मानसीही तरीही तिच्या मागोमाग जाते. रणजित कारमध्ये बसून हा सगळा तमाशा बघत असतो. त्यानंतर आता ट्रक ड्रायव्हरला सांगितल्यानुसार तिच्या मागोमाग गाडी येते आणि सुनंदाच्या मागोमाग आता ट्रक ड्रायव्हर असतो. तेव्हा रणजित म्हणतो की मानसी यावेळेला तरी तू मध्ये येऊ नको. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ट्रकने मात्र सुनंदाचा जोरातच ऍक्सिडेंट होतो आणि हे मानसी बघते. मानसी मात्र आता सुनंदाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. तर तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर येतात आणि ते सांगतात की मानसी सनस आम्ही तुम्हाला अटक करायला आलो आहे, तुम्ही सुनंदा यांना ट्रकच्या समोर ढकलून दिलेलं आहे. तेव्हा गायत्री काय म्हणून जोरात ओरडते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.